नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गटग्रामपंचायत खेड पिंपरी येथील हनुमान मंदिर सभामंडप भूमिपूजनानिमित्त आमदार प्रताप अडसड यांचे खेड पिंपरी गावात जोरदार स्वागत झाले. दिनेश गिरी यांच्या घरासमोर जीर्ण अवस्थेत हनुमान मंदिर असून तेथे सभामंडप मागणी केली असता गट ग्रामपंचायत खेड पिंपरी अंतर्गत धवलसर, पिंपरी पोची व खेड पिंपरी तिन्ही गावात सभामंडप तयार करण्यास पन्नास लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे आणि सभामंडपाचे काम त्वरित सुरू करावे याकरिता खेडपिंपरी गावामध्ये पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त प्रताप अडसड यांचे सर्व गावातील ग्रामस्थांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सरपंच मंगेश कांबळे यांनी गावातील समस्या भाषणामधून आमदार प्रताप अडसड यांना सांगण्यात आल्या. त्यामधून मंगरूळ चव्हाळा मंडळ अतिवृष्टीमधून वगळले, त्याकरिता न्याय देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी रवी मुंदे, निकेतन ठाकरे, योगेश परिमल तसेच गावातील सरपंच मंगेश कांबळे, प्रतिष्ठित नागरिक दिनेश गिरी, नरेंद्र वाघाडे, संतोष चौधरी, अविनाश भेंडे, गजानन चौधरी, प्रशांत कनसे, मनोज राऊत, राजेश्वर भेंडे, अक्षय गिरी, बाळू कनसे, विलास जाधव, राहुल जाधव, संदीप गिरी, रामहरी मडावी, महादेव गिरी, गोविंदा टट्टे, आकाश गिरी, रवींद्र ठाकरे, लीलाधर कनसे व आदी उपस्थित होते.
तरी आणि मंगळूर चव्हाळा सर्कलमध्ये सगळ्याला मदत भेटणार आहे, काही अडचण नाही.
आता जरा बँकेतून आलो, काहीच पाहिलं नाही.
नाही, ते ठीक आहे, त्याला तर येणार नाही, ते जेव्हा तिकडून येईल तेव्हा जमा होईल ते. मग त्याला
हे मागच्या मंगळवारपर्यंत पटवारी पूर्ण संपावर होते. आता त्यामुळे बुधवारपासून काम सुरू झालं.
हो, संपावर होतेच ना ते. हो, बँक.
डॉक्युमेंटचे काही प्रॉब्लेम झाले असेल की याद्या झाल्यात अडचणी आल्या असतील, होऊ शकते, पण ते होऊन जाईल लवकर.
हो हो. पटवारी संपावर होते.
पण पुन्हा मी फॉलोअप घेतो त्यात अजून. त्याच्यामुळं आपण विकास कामाच्या बाबतीत मला असं वाटते निश्चितपणे निश्चित राहावं. आपल्याला दुर्दैवानं तीन वर्ष आपले वाया गेले, ते कोविडमध्ये गेले, विरोधी पक्षात गेले. नंतर आपलं सरकार येऊन आता जवळ जेमतेम सतरा महिने झाले. त्या सतरा महिन्यातलाच हा सगळा कारभार आहे. ते सतरा महिन्यात एवढे रस्ते, एवढे सगळ्या योजना, या गावातले सभागृह, हे सगळे तुमच्या डोळ्यांना दिसून राहिले. त्याच्यामुळं आपण सतरा महिन्यातच या पद्धतीनं केले, त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळातही मोठ्या प्रमाणात आपण आपल्या भागाचा विकासही करू शकतो, कामही मोठ्या प्रमाणात करू शकतो. याच्याबद्दल सगळ्यांनी आश्वस्त राहावं. आणि जसं प्रेम एकोणीसला दिलं तसंच भविष्यात आपण पाठीशी उलट त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं, कारण त्याच्यानंतर आपण आता मोठ्या प्रमाणात कामही झाले आहे, लोकांच्या बऱ्याचशा अडचणी दूर झाल्या आहे. आता शंभर टक्के तर काही दोन वर्षात होऊ शकत नाही. तीन वर्ष आपले आपल्याला भेटले नाही असं म्हणायला हरकत नाही, ते कोणालाच नाही भेटते. तीन वर्ष तर सगळे ते मेडिकलमध्ये सगळ्या निधी सगळ्या त्याच्यात गेला, त्याच्यामुळं निधी भेटू शकला नाही. त्यातल्या त्यात पुन्हा विरोधात असल्यामुळे ती एक नुकसान होतं. पण या आपला कार्यकाळ संपायच्या आधी साधारण दोन वर्ष आपल्याला पूर्ण मिळते. आता सतरा महिने झाले, पाच महिने बाकी आहे. या काळात आपण निश्चितपणे चांगलं काम करू आणि दोन वर्षात मला असं वाटते का मोठ्या प्रमाणात आपण अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि शंभर टक्के तर एकदम काही एवढा मोठा बॅकलॉग एवढ्या दोन वर्षात भरून निघू शकत नाही, पण आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं, प्रेमानं आणि स शासनाच्या सहकार्यानं हे बराच मोठा निधी, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त म्हणावं हरकत नाही. मला वाटलं नव्हतं का एवढा आपण भेटू शकाल, पण शासनाकडूनही चांगली मदत झाली आणि मागं तर आपण एकशे एक्क्याऐंशी कोटीचे केले होते, हे त्याच्यापेक्षा जास्तीचे वेगळे आहे अजून. म्हणजे जवळपास मला वाटतं असं वाटतं की एकशे नव्वद एकशे म्हणजे दोनशे कोटीपर्यंत गेला असेल का तर माहीत नाही मला आपल्या तालुक्याचा आकडा. आता आता बजेटची पुन्हा येऊन राहिला आहे, त्याच्यामुळं निश्चितपणे आपण जवळपास दोनशे कोटीपर्यंत पोहोचलो तालुक्याच्या बाबतीत. तर असा मोठा निधी कधी अपेक्षा केली नव्हती एवढा आपल्याला मिळून राहिला. त्याच्यामुळं पुढच्या विकासाच्या बाबतीत आपण निश्चिंत राहावं. नक्कीच आपण उरलेली कामं शंभर टक्के पूर्ण करू आणि ज्या ज्या अडचणी आहे त्या शंभर टक्के सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि प्रेम असंच आम्हा सर्वांच्या पाठीशी असू दे अशी विनंती करतो आणि आपण मानसन्मान जे प्रेम दिलं त्याबद्दल मनापासून आभार मानू.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.